ऐन निवडणुकीच्या समोर नेत्यां नेत्यांच्या व पदाधिकाऱ्यांच्या दगाफटक्याने भुसावळात प्रचंड नाराजी व आक्रोश. भुसावळात स्थानिक पक्ष पदाधिकारी मनभेद, मतभेद, सावरासावरी होत असतानाच ऐन निवड निवडणुकीसमोर नेत्यांची व पदाधिकाऱ्यांच्या दगाफटक्याचे प्रत्यय समोर आले असून निष्ठावंतांना पक्षनेत्यांकडून लड्डू लड्डू देत अचानकमध्ये भयानक एकीकडे विरोधक प भर पहाटे दगाफटका करायचे, परंतु आता तर गुपितपणे मध्यरात्रीच निर्णय घेतले जात असल्याचे अनुभवास आले असल्याने अनेकांना लड्डू तर अचानक दुसऱ्याला गळ्यात माळ म्हणजेच असे नेहमीचे झाल्याने आजही तोच प्रत्यय आज अनुभवास आले असून राजकारणातले सुप्रसिद्ध प पेशाने ज्येष्ठ कायदे विशेषज्ञ व शिवसेना पक्षाची एकनिष्ठ असे ॲडव्होकेट श्याम श्रीगोंदेकर यांनी पस्तीस वर्षापासून पक्षाची मरगळ असताना देखील त्यांनी व त्यांचे खंदे समर्थक प पेशाने पत्रकार हे राजू चौधरी यांनी कशाचीही पर्वा न करता उन्नीस ते वीस वर्षापासून अनेक दिग्गज राजकीय नेत्यांच्या समोर कशाची भीती न बाळगता कार्य कार्य करत गेले. आणि अगोदरच अगोदरचही तेच घडले व आत्ताही म्हणजे नेते कोणीही असो पण नेहमी गलिच्छ वातावरणात समो समोर आले आहेत आणि आताही तेच घडल्याने त्यांच्यासह त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हण मध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली असून दिवसभर मित्रमंडळी तसेच समाजातील व इतर समाजातील लोकांकडून व अनेक चाहत्यांकडून गलिच्छ राजकारण व दगाफटका झाल्याने त्यांच्यातही मोबाईलद्वारे नाराजी व्यक्त केली जात आहे आणि विश्वास कोणावर ठेवावे अशी प्रतिक्रियाही उमटू लागली आहे. आता ॲडव्होकेट श्याम श्रीगोंदेकर व त्यांचे खंदे समर्थक व कार्यकर्ते तसेच चाहता वर्ग त्यांची भूमिकेकडे लक्ष ठेवून आहेत. या दगाफटक्याचे राजकारणाने त्यांचे मन दुखावल्याने प्रचंड आक्रोश विच व विचलित झाले असल्याने पुढील दिवसात त्यांचे निर्णय काय असणार, कोणकोणते स स्फोट घडवून आणतात हे चित्र लवकरच समोर सर्वांसमोर येणार हे मात्र नक्कीच. आणि कोण कोणते टोकाचे पाऊल उचलतात आणि कशाप्रमाणे खळबळ उडवून देतात हे पुढे दिसेलच आणि याचा मोठा फटका बसण्याचेही त्यांच्या आक्रोशातून दिसून दिसूनच येईल. कोण गद्दार आणि कोण निष्ठावान या परिभाषा ते समोर आणणारच. आणि कोण कोणी प स्वतःचे स्वार्थ साधत आहेत आणि कोण पक्षासोबत प्रामाणिक आता हे समोर येणार येणार का असा प्रश्नातून गौप्यस्फोट होतो की काय, यामुळे सर्वांचेच लक्ष लागून आहे. सत्य परेशान हो सकता है पण पराजित नहीं.